वजन कमी करायचं आहे, पण त्याचबरोबर चेहऱ्यावर किंवा शरीरावर सुरकुत्या यायला नको, दिवसभर फ्रेश राहिलं पाहिजे आणि एनर्जी टिकून राहिली पाहिजे, असं सर्व जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला एकाच गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे अँटीऑक्सिडंट. मग हे अँटीऑक्सिडंट काय आहे, हे कशामधनं मिळतं? तर नक्कीच ॲ अँटीऑक्सिडंटसाठी आपण भरपूर भाज्या खातो, फळे खातो. मग हे अँटीऑक्सिडंट नेमकं काय, हे काय काम करते? तर हे अँटीऑक्सिडंट आपल्या पेशींना मजबूती देण्याचं, संरक्षण करण्याचं काम करत असते. त्याच्यामुळे नक्कीच रोज हे कार्य चालावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर रोज एक डोस अँटीऑक्सिडंटचा गरजेचा आहे. मग त्यासाठी आपण एक काम करू शकतो. आपण काय करायचं आहे की एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धणे पावडर किंवा अख्खे धणे घेऊ शकता आणि त्याला उकळी आणायची आहे. साधारणतः एक ग्लासचं अर्धा ग्लास किंवा अर्धा कप होईल एवढं इतपत उकळायचं आहे आणि त्याच्यानंतर हे गरम असताना आपल्याला घोटघोट घ्यायचं आहे. याच्यामुळं काय होणार आहे की तुमची इम्युनिटी वाढणार आहे, तुमचा आजार पण कमी होणार आहे, त्याचबरोबर आपला स्किन टोनसुद्धा वाढणार आहे, चेहऱ्याचे किंवा स्किनचे प्रॉब्लेम आहेत ते कमी व्हायला मदत होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं डायजेशन चांगलं होणार आहे. आपण जे काही खातो ते व्यवस्थित पचणार आहे आणि त्याच्यामुळं वेट मेंटेन ठेवायला किंवा वेट लॉस करायला सुद्धा याचा उपयोग होणार आहे.